सांगली मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिका सार्वत्रिक निवडणूक 2026, प्रभाग क्रमांक 19 इच्छुक उमेदवार. कोविडमध्ये अनेकांना सहकार्य केले. रस्त्यासंबंधी अनेक आंदोलने केली. ख्रिश्चन स्मशानभूमीकरिता अडीअडचणी दूर करून सुशोभित केले. मेन रस्त्याकरिता न्यायालयीन लढाई. माननीय अभय अण्णा शंकर मोरे. परिचय: समाजासाठी, सामान्यांकरिता सामान्य कार्यकर्ता, लोकांसाठी, लोकांसोबत आणि लोकांमध्ये राहून काम करणारा आपला हक्काचा सामाजिक कार्यकर्ता आपल्या प्रभाग क्रमांक 19च्या विकासासाठी कटिबद्ध आहे. जनतेचा माणूस. कसलीही समस्या असो, वैयक्तिक, सामाजिक किंवा प्रशासकीय, माननीय अभय मोरे हे नेहमी उपलब्ध, सहकार्यशील आणि कृतिशील राहतात. त्यांचा संवादशील आणि सेवाभावी स्वभाव त्यांना खऱ्या अर्थाने जनतेचा माणूस बनवतो. समर्थ साथ: बेथेल नगर तरुण मंडळ, नवज्योत तरुण मंडळ, योहान तरुण मंडळ, ख्रिस्ती युवा शक्ती, सर्वधर्म समभाव तरुण मंडळ, बेथेल चर्च तरुण मंडळ, बेथेल चर्च आयर मंडळ, बेथेल चर्च भजनी मंडळ, बेथेल चर्च महिला मंडळ.
येणार येणार कोण अभय मोरे.